सोलापूरमधून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. क्रिकेटच्या चेंडूने एका 15 वर्षीय तरुणाचा जीव घेतला आहे. दहावीची परीक्षा देऊन तो आई वडिलाकडे आला होता आणि सुट्ट्या असल्याने गावातील मुलासोबत क्रिकेट खेळायला गावाबाहेरील मोकळ्या मैदानात गेला. एका बॅट्समनने जोराचा शॉट मारला आणि चेंडू विहिरीच्या दिशेने गेला. तो चेंडू शोधण्याच्या नादात त्याचा तोल विहिरीत गेला आणि विपरीत घडलं. ओंकार चव्हाण, वय 15, नुकतीच दहावीच्या परीक्षा देऊन ओंकार घरी आला होता. काल दुपारी ऊन कमी होताच 4 वाजता गावातील काही मुलासोबत ओंकार क्रिकेट खेळायला गावाबाहेरील मैदानात गेला होता. पण एका मुलाने जोराचा शॉट मारला आणि बॉल विहिरीच्या दिशेने गेला. सगळीच मुलं चेंडू शोधण्यासाठी विहिरीकडे गेले होते, पण चेंडू शोधताना ओंकारचा अचानक तोल विहिरीत गेला आणि तो थेट विहिरीत पडला. तसेच तो विहिरीत पडताना त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो पाण्यातच बुडाला. मुलाने लगेच आरडाओरडा करून गावातील लोकांना बोलावले, पण वेळ निघून गेली होती. या विहिरीला पायऱ्या नसल्याने लगेच खाली उतरता येत नव्हते. त्यामुळे ओंकारचा मृतदेह रात्री 12 वाजता बाहेर काढण्यात पोलिसांना यश आलं. आज दुपारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे संपूर्ण कंदलगाववर शोककळा पसरली होती.